दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. कोल्हापुरात रविवारी जीतो कोल्हापूर चॅप्टरच्या वतीने अहिंसा रन रॅली मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. चॅप्टर गिरीश शहा यांची पत्रकार परिषदेत माहिती. कोल्हापुरातील जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन जीतो ही सामाजिक स्तरावर कार्य करत असलेली संघटना आहे. आर्थिक सुदृढता, ज्ञान, सेवा ही उद्दिष्ट ठेवून संपूर्ण जगात 26 ठिकाणी आणि भारतामध्ये 85 शहरामध्ये कार्य करीत आहे. या संघटनेच्या कोल्हापूर शाखेच्या वतीने 31 मार्च रोजी अहिंसा रन रॅली ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. पोलीस ग्राउंडवर पहाटे 5:30 वाजता जीतोचे संस्थापक चेअरमन संजय घोडावत आणि व्हाईस चेअरमन नेमचंद संघवी यांच्यासह विविध मान्यवर ध्वज दाखवून याचा प्रारंभ करणार आहेत. यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन कोल्हापूर चॅप्टर गिरीश शहा, अनिल पाटील यांनी पत्रकार परिषदेत केले. मनात असलेले अहंकार, राग, मत्सर, स्वार्थ असे दूषित विचारामुळे सर्वत्र हिंसाचार घडत आहे. प्रत्येकाच्या मनातील दूषित विचारावर मात करण्यासाठी प्रेम, दया, क्षमा, शांती संदेश महत्त्वपूर्ण ठरतो. जगा व जगू द्या या उपदेशामधून अहिंसा आणि शांतता प्रस्थापित होत आहे. आज या विचारांचा प्रसार होण्याची मोठी गरज आहे. जगभर शांतता नांदावी व अहिंसेचा प्रसार व्हावा या उद्देशाने जीतो संघटनेचे जगातील 26 देशात आणि भारतात विविध शहरात 80 चॅप्टर वतीने अहिंसा रॅलीचे आयोजन केले आहे. यामध्ये 3, 5 आणि 10 किलोमीटर अशा 3 गटात ही रॅली संपन्न करण्यात येणार आहे. रविवार दिनांक 31 मार्च 2028 रोजी सकाळी 5:30 वाजता परदेशात 26 ठिकाणी व देशात 80 ठिकाणी एकाच दिवशी एकाच वेळी लाखो लोक जगात शांतता आणि अहिंसा विचार घेऊन धावणार आहेत. या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावे लागणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख 29 मार्च 2024 पर्यंत आहे. ऑफलाईन व ऑनलाईन फॉर्म भरून आपले रजिस्ट्रेशन करता येते. अहिंसा रन रॅलीमध्ये 13 वर्षावरील सर्वजण स्त्री पुरुष भाग घेऊ शकतात. कोल्हापूरच्या अहिंसा रन रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी होऊन कोल्हापूर नगरीतून प्रेमाचा संदेश जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवू यासाठी जीतो कोल्हापूर परिवार सर्वांना आमंत्रित करीत आहे. जगात आणि देशात एकाच दिवशी एकाच वेळी या रॅलीमध्ये लाखो लोक धावणार आहेत. या रॅलीचे नोंद गिनीज बुकमध्ये आणि लिम्का बुकमध्ये यावर्षीही नोंद होईल असा संकल्प केला आहे. या रॅलीमुळे जगात शांतता आणि अहिंसा विचारांचा प्रभाव वाढेल, सर्वत्र शांततामय वातावरण निर्माण होईल ही भावना ठेवून सर्व समाजातील लोकांनी एकजुटीने या अहिंसा रॅलीमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन जितोच्या पदाधिकारी यांनी केले आहेत.
या स्पर्धेच्या संयोजनासाठी चेअरमन गिरीश शहा, रोम कन्व्हेनर जितेंद्र राठोड, उपाध्यक्ष रवी संघवी, मुख्य सचिव अनिल पाटील, खजानीस रमणलाल संघवी, सदस्य शीतल गांधी, महिला आघाडीच्या अध्यक्षा श्रेया गांधी, सचिव माया राठोड, सहसचिव स्वीटी पोरवाल, पूजा काले, युवा आघाडीचे अध्यक्ष चिंतन राठोड, सचिव चिन्मय कर्णावट, सह जयेश ओसवाल, 100हून अधिक जीतो कोल्हापूर चॅप्टरचे कार्यकर्ते DC plaza, दुसरा मजला, महावीर कॉलेजसमोर, असेंब्ली रोड या मुख्यालयातून कार्यरत आहे. ऑनलाईनसह अधिक माहिती आणि थेट सहभाग नाव नोंदणीसाठी या कार्यालयात भेट द्यावी, असे आवाहनही संयोजक जीतो कोल्हापूर चॅप्टर यांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
कोल्हापूर जितो चॅप्टर 31 मार्च 2024 या दिवशी अहिंसा रन रॅली या रॅलीचे मिनी मॅरेथॉनचे आयोजित केलेले आहे. या मिनी मॅरेथॉनमधून आम्ही अहिंसा चा एक मॅसेज देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही ही रॅली केलेली आहे. ही रॅली भारतामध्ये 85 शहरात आणि वर्ल्डमध्ये 26 देशामध्ये अशा एकाच दिवशी एकाच वेळी ही मिनी मॅरेथॉन आम्ही आयोजित केली आहे. याच्यामध्ये अंदाजे 1 लाखाच्या वर लोक सहभागी होतील आणि ही त्याप्रमाणे आम्ही ग्रीनिज बुक आणि लिम्का बुकमध्ये आम्ही ऑलरेडी हे लास्ट इयरला आम्ही आमचं रेकॉर्ड झालं आहे. यावर्षीसुद्धा आम्ही हे रेकॉर्ड कायम ठेवण्याच्या संदर्भात आपण त्या लोकांना पण आमंत्रित केलं आहे. तर आमचं एवढंच सगळ्यांना मत आहे, ही स्पर्धा सगळ्यांना खुली आहे, तर सगळ्यांनी याच्यामध्ये भाग घेऊन जास्तीत जास्त लोकांनी याच्यात सहभाग घ्यावा आणि आपली आरोग्याची सदृढता ठेवण्यासाठी, त्याचबरोबर आमच्या अहिंसा रॅलीचा संदेश देण्यासाठी स्पर्धेत भाग घ्यावा, एवढी विनंती.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.